श्री स्वामी समर्थ. देशभरात 10 दिवस गणेश उत्सव उत्साहात साजरा केला जातो. घरोघरी गणपती बसवले जातात. सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये भक्तांचा जल्लोष पाहायला मिळतो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीचा जन्म झाला अशी मान्यता आहे. या दिवशी गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. ते 10 दिवस अत्यंत शुभ व कृपादृष्टी दाखवणारे असतात. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी एक किंवा दोन नाही तर 4 शुभ योगांचा महासंयोग दिसत आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी ब्रह्मयोग, रवियोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग निर्माण होत आहेत. या शुभ योगांमध्ये गणेश उत्सवाची सुरुवात होत आहे. याचा फायदा राशीचक्रातील 3 राशींना होऊ शकतो. त्यांना अपार धनसंपत्ती, सुखसमृद्धी मिळू शकते. त्या राशी कोणत्या जाणून घेऊया. नंबर 1, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी अत्यंत शुभ आहे. या लोकांना भरपूर लाभ होईल. या लोकांचे चांगले दिवस सुरू होतील. प्रत्येक कामात यश मिळेल. या लोकांना आर्थिक बाजू मजबूत राहील. या लोकांना नवीन नोकरीही मिळू शकते. व्यवसायात नफा देखील मिळेल. प्रत्येक गोष्टीतून लाभ आणि आनंद मिळेल. दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या लोकांवर गणेशाची खास कृपा दिसून येईल. या लोकांना अपार धनसंपत्ती मिळेल. समाजात यांचा मान सन्मान वाढेल. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांची सुद्धा भरपूर प्रगती होईल. कर्क राशीच्या लोकांना भरपूर फायदा होईल. यंदाचा गणेशोत्सव या लोकांसाठी अत्यंत खास असणार आहे. तिसरी रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी ही गणेश चतुर्थी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या लोकांच्या धनसंपत्तीत वाढ होईल. या लोकांचा पगार वाढ होऊ शकतो, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील. या लोकांच्या घरात सुख, शांती व समृद्धी नांदेल. करिअरमध्ये या लोकांची चांगली प्रगती होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच राशी भविष्य ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.